पुणे लोकसभेची निवडणूक लढणार हे शंभर टक्के आहे. उलट मी माझं नशीब समजतो की मला वंचित बहुजन आघाडीचे सर्वासर्वे आंबेडकर साहेब यांनी मला इकडं बोलवलं आणि मला एवढा वेळ त्यांनी दिला आहे आणि या वेळेमधून अतिशय चांगल्या प्रकारची चर्चा झालेली आहे. येणाऱ्या एक दोन दिवसामध्ये ज्या स्तरावरती चर्चा व्हायच्यात मोठ्या, आज माझा पहिलाच दिवस आहे, आम्ही पहिल्यांदाच चर्चेला आलो आहे. अजून पुणे लोकसभेची निवडणूक ही चौथ्या टप्प्यामध्ये आहे, ती खूप लांब आहे. त्यामुळं मला वाटतं की ज्या चर्चा आमच्या झाली आहे ती अतिशय पॉझिटिव्ह झालेली आहे आणि त्याच्यामध्ये जे काही पुढचे मार्ग असतील, पुढचा कशा प्रकारे मार्गक्रमण होईल तो येणाऱ्या दोन चार दिवसामध्ये सगळं कळेल.
का? चर्चा अ, सकारात्मक दृष्टीनं सुरू झालेली आहे असं म्हणायला हरकत नाही.
नक्कीच शंभर टक्के सकारात्मकदृष्ट्या चर्चा झालेली आहे आणि त्याचं फलित हे पुणे लोकसभेचा खासदार हा या सगळ्या विचारातून होईल याची मला पूर्ण खात्री आहे.
वंचितचा पाठिंबा
वसंत मोरे वंचितचे उमेदवार असतील का पुण्यातून?
आता ते साहेब भविष्यामध्ये भविष्यामध्ये त्याच्या बाबतीमध्ये जो काही निर्णय असेल तो साहेब घेतील आणि येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये त्याच्यामध्ये भूमिका साहेब जाहीर करतील.
पाठिंबा असेल की पक्षप्रवेश?
तुम्ही वंचितमध्ये प्रवेश घेणार आहात की पाठिंबा घेणार आहात?
मी त्या बाबतीमध्ये आत्ता मी फक्त पहिल्यांदा चर्चेला चालवले आहे. आजची चर्चा ही सकारात्मक झालेली आहे आणि त्यामुळे मला वाटतं येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये या बाबतीमध्ये निर्णय काही तो होईल.
ठीक सर.
एक
रोल. चल
थोड़ा बूम नीचे कर ले क्या? अरे बूम नीचे कर लो.
चला.
तात्या यांच्या बरोबरची असणारी चर्चा ही झालेली आहे. दुसरी असणारी जी महत्त्वाची चर्चा अजून व्हायची आहे आणि जे काही ऑफिशियली आपल्याला सांगायचं आहे, कळवायचं आहे, ते एकतीस तारखेपर्यंत आपल्याला कळेल असं मी त्या ठिकाणी आपल्याला सांगतो. महाराष्ट्रातल्या नव्या राजकारणाची सुरुवात कशी होईल आणि ते कोण कोण करणार आहेत, त्या सगळ्या याच्या संदर्भातलं असणारं जे आहे ते अधिकृतरित्याने एकतीस तारखेपर्यंत किंवा एक तारखेपर्यंत आपल्या सगळ्यांपुढे मांडल्या जाईल.
हे
काही जी काही चर्चा मी असताना आता ओपन करू शकत नाही. याचं कारण असं आहे की ज्याला आपल्याला म्हणता येईल की घटना अजून घडतात आहेत, राजकीय स्तरावरती नाही पण सोशल स्तरावरती, गाव पातळीवरती आहे. त्याचा एक शेप माझ्या अंदाजाने यायला आम्ही जसं म्हटलं की अजून एक दोन तीन दिवसाची वेळ आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. आणि या दोन तीन दिवसानंतर आपल्याला महाराष्ट्रामधलं काय काय समीकरण, कशा कशा पद्धतीचं समीकरण आहे हे आपल्या समोर येईल असं मी फक्त आपल्यासमोर सांगतो. आजची असणारी आजची चर्चा ही सकारात्मक त्यातलाच एक भाग होता असं तुम्ही समजायला हरकत नाही.
तुम्ही खर
वसंत मोरे पुण्यातून इच्छुक आहेत, परंतु अ, पुण्यातून अभिजित वैद्य यांना उमेदवारी देण्याबाबत आपण एक प्रस्ताव महाविकास
अ, खरं तर असं तिसरी तिसरी
मी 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 जसं म्हणालो मी जसं म्हणालो की आपल्याला एक तीन दोन चार दिवसामध्ये जे काही ग्रामीण शहरी पातळीवरती होत आहे त्याच्याबद्दल आज मी काही बोलू बोलणार नाही किंवा बोलू इच्छित नाही, परंतु एक चार पाच दिवसामध्ये निश्चितपणे आपल्यासमोर येईल एवढं मी आपल्याला सांगतो.
आघाडीला दिलेला होता. पण अभिजित वैद्य यांचं नाव रूल आउट.
आणि ते आणि ते आणि ते आपल्या सगळ्यांचं असणारं उत्तर असतील असं मी त्या ठिकाणी मानतोय.
अ, खरं तर तुम्ही अजून कुठले असं तिसरी आघाडी उभारतोय किंवा असं काही म्हटलेलं नसलं तरी जवळपास चित्र तसेच दिसत आहेत. वेगवेगळ्या अ, संघटनांची अ, छोटे मोठे अपक्ष किंवा अ, जे लढू इच्छितात म्हणजे वसंतजींसारखे ते सगळे येऊन तुम्हाला भेटतायत, अ, चर्चा होती आहे. कधीपर्यंत फायनल होणार आहे हे सगळं?
ते मी आपल्याला जसं म्हणालो की बेसिकली हे चार दिवसाची तुम्ही मला मुदत द्या, चार दिवसामध्ये मी आपल्या सगळ्यांना सगळं सांगतो काय होतंय ते.
प्रकाश अण्णा शेंडगे पण आज अ, काही घोषणा करणार आहे असं कळत आहे, उमेदवार ते जाहीर करतायत असंही कळत आहे.
उमेदवार जाहीर
त्यांच्या उमेदवारांना तुमचा पाठिंबा असणार आहे, तुमच्याशी चर्चा करून हे झालेलं आहे, नेमकं काय?
ते मी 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 नाही मी तुम्हाला जसं सांगितलं की एक चार दिवसामध्ये काय परिस्थिती आहे आणि काय उद्भवतंय ते आपल्याला असणारं बिफोर सेकंड असं म्हणा की पूर्ण महाराष्ट्रातली परिस्थिती आपल्या समोर येईल.
अ, आपली महाविकास आघाडी बरोबर चर्चा अजूनही सुरू आहे. तुम्हाला सगळ्यांनी आवाहन केलेलं आहे, म्हणजे अ, जितेंद्र आव्हाड
बिहाइंड the door काही चर्चा
अजूनही तुमची वाट पाहतायत.
असेल, संजय राऊत असेल, सगळेजण वाट पाहत आहेत, तुम्हाला वारंवार आवाहन करतायत की तुम्ही सोबत राहा.
ते म्हणून मी म्हटलं ना, जे काही मी जे काही आता मी करतोय ते दोन तारखेपर्यंत आपल्या सगळ्यांच्या समोर येईल असं मी त्या ठिकाणी मानतोय.
महाविकास आघाडीचा विचार अजून संपलेला नाही तुमच्या डोक्यात.
मी म्हटलं दोन तारखेपर्यंत थांबा.
चर्चा चालू आहे.
Thank you
Sanjay Raut
Sir, Hindi
thank you thank you thank you
म्हणतायत की जे लोकशाहीच्या लोकशाहीच्या पाठीत खंजीर खुपसतायत यांच्या विरोधात आम्हाला एकत्र लढायचं आहे.
thank you thank you thank you.
दुपारी दोनला प्रेस आहे आपली.
हिंदी.